याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. त्यात देखील लक्ष घाला ही मी हात जोडून विनंती करतो.
होय, महाराष्ट्राच्या राजकीय रणांगणात पुन्हा एकदा धुरळा उडणार आहे. मागील तीन वर्षांपासून सुरू असलेल्या शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाच्या मालकीच्या महाभारतात आता निर्णायक टप्पा जवळ आलाय. आठ ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालय आपला ऐतिहासिक निकाल सुनावणार आहे आणि त्याकडे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण देशाचे डोळे लागलेत. सध्या मात्र कोर्टाच्या रिंगणात राष्ट्रपती विरुद्ध राज्यपाल वाद रंगतोय. एकोणीस ऑगस्टपासून दहा सप्टेंबरपर्यंत घटनापीठ हा वाद ऐकणार असून यात न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा समावेश आहे. योगायोग असा आहे की याच सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर शिवसेना चिन्ह आणि नावाचा खटला सुरू आहे. त्यामुळे शिवसेना वादाला काही दिवस थांबा मिळालाय. राजकीय पातळीवर मात्र वातावरण तापलंय. दिवाळीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची चर्चा आहे आणि त्याच्या आधीच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार आहे. म्हणजेच ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना कुणाची, हा स्फोटक सवाल कोर्टातून फटाक्यासारखा फुटणार आहे. उद्धव ठाकरे गटानं याचिकेवर लवकर सुनावणी घेण्याची मागणी आधीच केली होती. जुलैमध्ये खंडपीठानं ऑगस्टमध्ये सुनावणी होईल असं सांगितलं होतं, पण राष्ट्रपती राज्यपाल वादामुळे पुन्हा विलंब झाला. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी थेट देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांना साकडं घालत लोकशाहीच्या अस्तित्वाची हाक दिली. लोकशाहीच्या तोंडात न्यायाचं पाणी जर नाही घातलं तर देशाची लोकशाही मरेल. तीन चार वर्षांपासून ती न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडफडतीये, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही.
याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. त्याच सरन्यायाधीशांना मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते. तीन वर्ष झाली, चार वर्ष झाली, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही. एक झाले, दोन झाले, तीन झाले, आता आपण चौथे बसलेला आहात. त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला ही मी हात जोडून विनंती करतो आहे. हात जोडून विनंती करतोय.
आता प्रश्न एकच आहे, आठ ऑक्टोबरला सर्वोच्च न्यायालयाचा गजर वाजणार तेव्हा धनुष्य कोणाच्या हातात असेल? महाराष्ट्राची राजकीय धडधड वाढली आहे आणि पुढचे दोन महिने सगळं समीकरण बदलू शकतात. Bureau report, Maharashtra news twenty four.